परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
श्रीगोंद्याच्या पढेगाव येथील राहणारे प्रियंका सकट यांना लाठाकाठ्यांनी मारहाण केल्याप्रकरणी आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी बहुजन समता पार्टीनं करत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील पढेगाव येथे प्रियंका नितीन सकट या कुटुंबासह राहत आहेत. तर 23 नोव्हेंबरच्या रात्री 8:30च्या सुमारास घराबाहेर बाळासाहेब साहेबराव दिवटे यांच्याशी नवनाथ दिवटे आणि त्यांच्यावरील कुटुंबाचा वाद सुरू होता. तो आरडाओरडा चालल्याचा आवाज आल्यामुळं मंगल वसंत सकट या त्यांच्याच गेटजवळ आल्या असता नवनाथ अबू दिवटे, करण दिवटे आणि अर्जुन दिवटे यांनी मंगलला गेटच्या बाहेर ओढून काठ्या, गज, तलवारीच्या साह्यानं मारण्यास सुरुवात केली. तर मंगल यांचा आवाज आल्यामुळं प्रियंका सकट, नितीन सकट हे घराबाहेर आले असता मंगल हिला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना नवनाथ अबू दिवटे, करण दिवटे यांनी गज आणि तलवारीनं मारहाण केली. या घटनेतील 7 आरोपींपैकी फक्त एक आरोपी आतापर्यंत अटक झालाय. तर त्याला न्यायालयासमोर हजर केला असता 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. आरोपीला पहिल्याच वेळी पोलिसांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली. त्याबाबत चौकशी व्हावी, महिलांना, दलित कार्यकर्त्यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या पोलीस निरीक्षकावर निलंबनाची कारवाई करावी, या गुन्ह्याचा तपास LCBकडे वर्ग करावा, अशा विविध मागण्यांसाठी बहुजन समता पार्टी यांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं गेलंय, अशी माहिती संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष वसंतराव सकट यांनी दिली आहे.
23/11 ला रात्री 8:30च्या सुमाराला आम्ही सगळे जेवत असताना घराच्या पाठीमागे बाळू दिवटे याच्या घरी कालवा झाला. आम्हाला वाटलं की त्या ठिकाणी बिबट्याचा रहिवास आहे, त्यामुळे बिबट्या आला असू शकतो, म्हणून आम्ही बघण्यासाठी माझी मंडळी मंगल वसंत सकट ही गेली. तर शेजारी नवनाथ दिवटे व बाळू दिवटे यांच्यामध्ये भांडण चालू होते. तर माझी मंडळी गेटमध्येच उभा होती. ती गेटमध्ये बघून ऐकते याचा राग येऊन त्यांनी गेटच्या बाहेर तिला ओढून काठ्यानं मारण्यास सुरुवात केली. मारण्याचा आवाज ऐकून माझा मुलगा नितीन वसंत सकट हा बाहेर गेला. बाहेर गेला तर त्यालाही काठ्यानं आणि तलवारीनं आणि गजानं मारलं. त्यानंतर ते त्याचा आवाज गेल्यानंतर माझी सून प्रियंका नितीन सकट ही त्यांना वाचवण्यासाठी गेली आणि त्यांच्या अंगावर पडली. तर नवनाथ दिवटे यानं तलवारीनं तिच्यावरती डोक्यावरती वार केला. त्यांना जवळपास 11 टाके पडलेले आहेत आणि पूर्ण जखमी झाले होते. तिघही पूर्ण जखमी अवस्थेत होते. वरून ते काठ्या, गजान आणि तलवारीनं मारहाण करीत होते. याचा आवाज ऐकून मी त्या ठिकाणी गेलो तर आशा नवनाथ दिवटे ही काडी ओढत होते. तर त्या अगोदर करण दिवटे यांना पेट्रोलच्या बाटलीतील पेट्रोल मंगल वसंत सकट व नितीन वसंत सकट याच्या अंगावर टाकून आशा नवनाथ दिवटे ही काडीची पेटीने काडी ओढलेली त्यांच्या अंगावर टाकताना जीव मारण्यासाठी जाळण्यासाठी त्यांनी काडी टाकली. मी जाऊन ती काडी जाग्यावरती इजवली म्हणून पुढचा अनर्थ टळला. या घटनेमध्ये 7 आरोपी आहेत. 7 आरोपीपैकी 9 दिवसानंतर फक्त एका आरोपीला, जो अर्जुन नवनाथ दिवटे, याला अटक केलेला आहे. त्यानंतर आम्ही अनेक वेळा पोलीस यंत्रणेला जाऊन विचारला असता त्यांनी आरोपींना अटक केलीच नाही, मात्र आम्हाला दमदाटी ते करत होते. त्या ठिकाणी असणारे PI Kiran Shinde हे आम्हाला दमदाटी करतात, मागासवर्गीयांना अपमानास्पद वागणूक करतात, महिलांना अपमानास्पद वागणूक करतात. ज्यावेळेस आम्ही फिर्याद देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो घडलेल्या घटनेच्या, त्या ठिकाणी त्यांनी फिर्याद घेतली नाही. आणि जेव्हा घटना घडत होती तेव्हा रितसर 112 नंबरला आम्ही फोन केला. त्यानंतर DYSP Dayanand Wakhar यांना फोन केला, SP Rakesh ओला यांना फोन केला आणि PI Kiran Shinde यांनाही फोन केला घटना घडत असताना, परंतु आम्हाला कोणीही मदतीला आलं नाही. नंतर आमची मागणी अशी आहे की त्या आरोपींना तातडीनं अटक करावी आणि जो किरण शिंदे आहे, ज्या महिलांच्या विरोधात आहे, ज्या दलितांच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे, ज्यानं जामनेरमध्ये एका भिल्ल समाजाच्या मुलीवरती बलात्कार झाला आणि ती केस 10 दिवस त्यांनी दाबून ठेवली आणि त्यानंतर भिल्ल समाज आणि पोलिसांमध्ये चकमक होऊन सर्व सामाजिक त्या ठिकाणी एक दंगल पेटली. त्या दंगलीला जबाबदार असणारा हा किरण शिंदे अतिशय भ्रष्ट असा हा माणूस आहे. त्याच्यावरती तातडीने निलंबनाची कारवाई करावी ही आमची प्रथमतः मागणी आहे.
माझं नाव प्रियंका नितीन सकट. दिनांक 23/11/2024 रोजी संध्याकाळी 8:30च्या दरम्यान आमच्यावर हल्ला झाला. एकूण 7 आरोपी आहे. 7 आरोपींनी आमच्यावर हल्ला केला. प्राणघातक हल्ला होता हा. त्या त्या सगळ्यांकडून आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे. ते सतत आम्हाला त्रास देतात. काठ्या, कुऱ्हाडी, तलवार घेऊन फिरतात ते सतत आत्ताही आमच्या दारावरून. आम्हाला न्याय न्याय मिळावा हीच एवढीच विनंती आहे.
यावेळी संजय पवार, महादेव दादर, शिवाजी बुलाके, संजय चांदणे, काशीनाथ सुलाखे, मधुकर उकिरडे, आयुब बेग, भवन कुचेकर, पोपट शिंदे, किशोर काळे, उमेश साठे, संतोष साळवे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.